नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
कदम मॅडम नंतर पाटील. प्रातिनिधिक शेतकरी श्री गणपतराव कुंद्रे. त्यांनी कोकण कृषी विद्यापीठ हे सातत्याने म्हणजे कृषी प्रदर्शनाच्या वेळी सुद्धा त्यांनी खूप चांगलं सहाय्य केलं होतं. आणि आताही मी डॉक्टर आहिरेंना विनंती केली आणि एक फोन केला तर त्यांनी लगेचच हे मान्य केलं. मी रंजिता अवतार यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर येऊन बसावे. तर आहिरे डॉक्टरांना फोन केला मी आणि लगेचच त्यांनी, म्हणजे आजचा खरा दिवस कृषी दिनाचा आहे आणि सगळीकडे हा दिन शेतकरीसाठी साजरा केला जातो. तर बऱ्यापैकी सगळीकडे असे मेळावे आयोजित केले जातात खात्याकडून किंवा कृषी विद्यापीठाकडून. तर त्यावेळी अशा गडबडीच्या वेळी निमंत्रण देऊन उपस्थित राहायचं त्यांनाही ते शक्य होणार नव्हतं, पण त्यांनी तो वेळ काढला आणि डॉक्टर आहिरे, डॉक्टर सानप हे उपस्थित राहिले. मी मान्यवरांची ओळख करून देताना डॉक्टर प्रफुल्ल गोपीनाथ आहिरे हे मृदुशास्त्रज्ञ कोकण कृषी विद्यापीठात काम करतात. कोकण कृषी विद्यापीठामध्ये 26 वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. 1989-90 साली ते BSc agri झाले. 2003 आणि 4 साली त्यांनी MSc soil सायन्समधनं केलं. 2017-18मध्ये उदयपूर, राजस्थान येथे त्यांनी PhD करून डॉक्टरेट पदवी मिळवली. आतापर्यंत त्यांनी 2 विद्यार्थ्यांना MSc आणि एका विद्यार्थ्याला PhDमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. असे हे डॉक्टर प्रफुल्ल गोपीनाथ आहिरे आपल्याला आज पाहुणे म्हणून लाभले आहेत. मी माननीय श्री सुभाषरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करते की त्यांचं स्वागत, डॉक्टर आहिरे सरांचं स्वागत करावं. केलं होतं त्यावेळी शेवटच्या दिवशी त्यांनी वाशिष्ठी डेअरीवर आमच्या एक गाणं लिहिलं होतं, एक गीत लिहिलं होतं आणि स्वतः त्यांनी, त्यांचा चमू होता सगळा एक 5-7 जणांचा, त्यांनी स्वतः वाशिष्ठीवर पद्धतीने गातात आणि त्यांचं लिखाणही खूप छान आहे.
शहानवाज शहा, सावंत कोकण कृषी विद्यापीठ. त्यांनी कृषी विद्यापीठामध्ये 20 वर्ष सेवा केलेली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून विशेष प्रावीण्यासह PhD प्राप्त केलेली आहे. भाजीपाल्यामध्ये 8 मसाला पिके, कंद पिके इत्यादी उद्यान पिकांच्या 6 वाणांमध्ये प्रसारणासाठी विशेष आंबा संशोधन केंद्र येथील केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. PhD मध्ये 10 विद्यार्थ्यांना तर MSc वर ते कामकाज करतात. ग्रामीण भागातील महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कृषी संकलन व बिगर शेती आधारित व्यवसायाबाबत मार्गदर्शन करतात. 100% महिलांच्या 2 बचत गटांसाठी हे उत्कृष्ट काम करणारे अधिकारी आहेत.
प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून आज कृषी दिनाचं औचित्य साधून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कृषी मेळावा जो आज या ठिकाणी संपन्न होतोय, त्या कार्यक्रमाचे साठी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकरजी भावे साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून वाशिष्ठी प्रकल्प उभा राहिला, ते चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुभाष चव्हाण साहेब, आदरणीय सौ चव्हाण मॅडम, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले मार्गदर्शक माननीय डॉक्टर PG Ahire, Balasaheb Sawant कृषी विद्यापीठ, त्यांच्यासोबत आलेले माननीय डॉक्टर PB Sanap साहेब, पंचायत समितीचे चिपळूणचे तालुका अभियानाचे प्रमुख अमोलजी काटकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आणि आज पाणी प्रश्नासाठी असेल, निसर्गाच्या संबंधितला विषय असेल, या सगळ्यांसाठी काम करणारे शानवाजी शहा आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विविध भागातून आलेले सगळे शेतकरी बांधव भगिनी आणि उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो आणि पत्रकार मित्र, आज 1 जुलै हा दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीचा दिवस. हा जयंती दिवस कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात 2005 पासून सुरू झाला आणि या दिवशी आपला कृषी प्रधान असलेला हा देश, हे राज्य आणि त्याच्यात ज्यांनी ज्यांनी उत्कृष्ट शेतकरी बांधवांनी काम केलंय त्यांना गौरवण्याचा दिवस. आदरणीय नाईक साहेबांचं काम खूप मोठं होतं. त्यांच्या काळातच हरित शिवार योजना ची सुरुवात झाली आणि आज जो महाराष्ट्र 60% अधिक भागात जे काही उत्पन्न दिसतंय शेतीच्या माध्यमातून आणि जो हिरवागार झालेला दिसतोय, ही सगळी पुण्याई कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांची आहे. त्यांनी यासाठी शेतीच्या तंत्रज्ञान वाढीसाठी, शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध असणाऱ्या खतांसाठी अनेक योजना, अनेक कारखाने कार्यान्वित केले. शेतकऱ्यांनी शेती करावी म्हणून शेतकऱ्यांच्या भागात प्रत्येक ठिकाणी जलसिंचनाचे प्रकल्प उभा केले. शेतकऱ्यांना बाजारपेठ मिळावी म्हणून अनेक संस्था उभ्या केल्या आणि या माध्यमातून गेल्या 50 वर्षामध्ये, 70 वर्षामध्ये महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झालेला दिसतोय. आज त्याच नाईक साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून कोकणात आपण कृषी मेळावा घेण्याचं हे जे प्रयोजन केलंय त्यामागचं एक वेगळा उद्देश आणि कारण आहे.
जो कोकण आर्थिक दृष्ट्या मागासलेला आहे, जो कोकण शेतीमध्ये मागासलेला आहे, तो या कोकणाला पुढे आणण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न गेल्या काही वर्षापासून चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सुरू होते आणि त्याचाच एक भाग म्हणून 2 वर्षापूर्वी वाशिष्ठी डेअरीचा प्रकल्प उभा राहिला आणि आज ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना शेतीबरोबरचा असणारा दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा मिळाला आणि या क्षेत्रात बदल होण्यास सुरुवात झाली. आज आपल्याला कल्पना नसेल की जवळजवळ 7,000 पेक्षा अधिक शेतकरी दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून वाशिष्ठी प्रकल्पाशी जोडले गेलेले आहेत आणि जवळजवळ 30 ते 35 हजार लिटर दुधाची रोज उलाढाल म्हणण्यापेक्षा रोज खरेदी ही वाशिष्ठी डेअरी प्रकल्पात होते. हे करत असताना आमच्या समोर एक गोष्ट लक्षात आली की व्यवस्थापन आपलं चांगलं असेल, आपलं नियोजन आपल्या समोर पुढच्या काळासाठीच असेल तर निश्चितपणे ते व्यवस्थापन, नियोजन आणि तुमची सचोटी, प्रामाणिकता जर त्या गोष्टीसाठी असेल, एखाद्या गोष्टीसाठी असेल तर आमचा कोकणी माणूस त्याच्या पाठी पूर्ण ताकदीनं उभा राहतो आणि हे चित्र आम्हाला पाहायला मिळालं. 30-40 वर्षापूर्वी असणारा दुग्ध व्यवसाय आज जवळजवळ संपुष्टात आलेला असताना पुन्हा ज्यावेळी उभा राहतो त्यावेळी आमच्या लक्षात आलं की आमच्या शेतकऱ्यांची करण्याची मानसिकता आहे, परंतु त्या शेतकऱ्याला दिशा देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज भवे साहेब या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही जरी इथल्या शेतकरी किंवा महिला बचत गट जे शेतीशी पूरक काम करतायत त्यांना बी बियाणाचं वाटप करत असलो तरी यामागचा वेगळा उद्देश आमचा असा आहे की या सगळ्यांना आम्हाला शेतीच्या प्रवाहात जोडधंदा म्हणून आणायचा आहे. कारण शेती परवडत नाही म्हणून कोकणातली शेती कमी झाली.
आर्थिक सुबत्ता आमच्याकडे नाही म्हणून शेती आमची कमी झाली आणि त्याचबरोबर आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही, आमच्याकडे व्यवस्थापन व्यवस्थित नाही म्हणून आम्ही आमच्या क्षेत्रात प्रगती करू शकलो नाही. अन्यथा इतर भागातल्या शेतकऱ्या इतकाच आमचा कोकणातला शेतकरी कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. आता हे चित्र बदलायचं कसं, तर त्यासाठी चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला उत्पन्नाचं साधन वाढवण्याच्या दृष्टीने जोडधंदा दिल्याशिवाय तो त्याची शेती करू शकणार नाही, कारण शेतीमध्ये परवडत नाही, मग त्याला दुसरा कुठला तरी आर्थिक उत्पन्नाचा आधार देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं चव्हाण साहेबांनी दुग्ध व्यवसायात जे काम केलं त्याच्या माध्यमातून आज वाशिष्ठीचा प्रकल्प उभा राहिला. आज ह्या प्रकल्पातून शेतकऱ्यांना आम्ही जे उत्पन्न तयार करून देतोय त्या माध्यमातून तो आज आपली ओसाड असलेल्या शेतीकडे लक्ष देईल, परंतु नुसत्या त्याच्याबरोबर जाऊन भागणार नाही. तर आम्ही आज हे जे व्यवस्थापन करतोय त्या माध्यमातून शेतकरी हा पुन्हा शेतीकडे आणि भाजीपाल्याकडे वळला पाहिजे, हा दुसरा जोडधंदा पण त्याला मिळाला पाहिजे, हा आमचा प्रमुख उद्देश आहे. आज भाजीपाल्याचं वाटप करत असताना आम्हाला या माध्यमातून इथल्या महिलांना सक्षम करण्याचं काम करायचं आहे की आज जसं दूध बाहेरून येतं तसंच आमच्या इथं येणारा शेतीमाल पण जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रातून येतो. आमच्या इथं सुद्धा भाजीची जुडी आम्ही तयार करू शकत नाही किंवा तयार केली तर त्याला पाहिजे तो भाव आम्हाला मिळत नाही. आणि हे चित्र या पुढच्या काळात बदलण्याची गरज आहे, अशी आमची ठाम भूमिका आहे. आज आम्ही साहेब नुसतं याच्यावरती या गोष्टीची सुरुवात करून थांबणार नाही, तर आम्हाला दुग्ध क्षेत्राच्या दृष्टीने आणखी एक प्रयोग करायचा आहे की यांच्या जोडीला आम्हाला लागणारा दुग्ध उत्पादनाचा चारा उभा करण्याचं काम करायचं आहे. आणि 100% साहेब सांगतो की या दृष्टीने जर आम्ही या सगळ्यांना या मार्गातून काम करण्यात प्रवृत्त करू शकलो तर येत्या काही काळामध्ये आमच्या इकडे उन्हाळ्यात पडणारा कमी पडणारा चारा सुद्धा आम्ही निर्माण करू शकू आणि निश्चितपणे हा एक जोडधंदा आमच्या शेतकऱ्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
काही गोष्टींवरती काम करायला लागेल. या ठिकाणी आमचे जलदूत बसलेत शानवाशा, आज आम्हाला त्यांच्याबरोबर काम करावं लागेल. परिवर्तन संस्थेच्या श्यामलताई आमच्या इथे बसलेल्या आहेत, त्यांच्याबरोबर काम करायला लागेल. तर या अगोदरच्या काळात आम्ही फक्त काय करायचं याचं व्यवस्थापन केलं, पण झालेले प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीनं मार्केटपर्यंत पोहोचवायची याच्यासाठीची चेन तयार करणं गरजेचे आहे. वाशिष्ठीने एका पद्धतीने चेन तयार केले, त्याला जोड म्हणून या पुढच्या काळात शेतीपूरक व्यवसायासाठी आणि या भाजीपाला व्यवसायासाठी सुद्धाची चेन आम्ही साहेब तुम्हाला तयार करून दाखवू. कोकण कृषी विद्यापीठाने फक्त आम्हाला एवढं सहकार्य करावं की जे बदलते दर आहेत हे दर स्थिर ठेवण्याच्या दृष्टीने कुठल्या वेळेला कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर या सगळ्यांसाठी जे नियोजन करायचं आहे त्यामध्ये महत्त्वाचं जे पाण्याचं नियोजन आहे, जमिनीचा कस सुधारण्याचा विषय आहे, तो तो त्या त्या भागामध्ये आपण कशा पद्धतीने सुरू शकतो असं एका कालमर्यादेत जर आपण काम केलं तर येत्या 5 ते 10 वर्षामध्ये कोकणचं चित्र आपण बदलल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या बऱ्याचशा आज महिला भगिनींनी बचत गट आहे, त्यांना सांगू इच्छितो की दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून आपण बचत गट करत आहात, पण अनेक महिला आज दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून सक्षमपणे उभ्या राहिलेल्या येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आमच्याकडे आहे. 5,000 पासून 35,000 40,000 उत्पन्न घेणाऱ्या महिला आज या दुग्ध व्यवसायाने वाशिष्ठीच्या माध्यमातून तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी दुग्ध व्यवसायाला प्राधान्य द्या. आज तुम्हाला सांगितलं तर गुजरातमध्ये जे दूध तयार होतं हे दूध जगाची 65% दुधाची मागणी पूर्ण करतं आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या दूध व्यवसायात असणारे जे दूध घेतलं जातं अमूलच्या माध्यमातून, आनंदच्या माध्यमातून, त्या दुधामध्ये असणाऱ्या 60% ह्या महिला आहेत. लिज्जत पापडचं आपण उदाहरण घेतलं तर तो महिलांनी उभा केलेला प्रकल्प आहे. तसाच आज वाशिष्ठीच्या माध्यमातून आपण दुग्ध व्यवसायाला प्राधान्य द्या आणि त्याच जोडीला भाजीपाला लागवडीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करा. या पुढच्या काळात वाशिष्ठीच्या डेअरीच्या माध्यमातून या जोडधंद्यांना अधिक ताकद देण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. कारण एक सर नक्की आहे की कुठला तरी जोडधंदा दिल्याशिवाय, कुठली तरी आर्थिक उत्पन्नाचं साधन आमच्या शेतकऱ्यांना दिल्याशिवाय आमचा शेतकरी पुन्हा शेती करणार नाही.
मनुष्यबळ जरी कमी झालं असेल तर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपण शेती करू शकतो, पण शेती करण्यासाठीची उत्पन्नाचं फिक्स साधन हे शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं काम करण्यासाठीचाच हा आमचा पहिला प्रयोग आहे. या माध्यमातून आम्ही निश्चितपणे या दुग्ध क्षेत्रात असेल किंवा शेतीच्या पूरक व्यवसायाच्या बाबतीतली आमचं जे काम असेल,
आलात? आलात काय?
पूरक शेती
हे नावं दिलेली.
या हॅलो हॅलो
हां हां हां. चालेल.
हॅलो.
हो, तिकडे हो, आता 10 मिनिटं झाली हो घ्या.
एक वैशिष्ट्य आपल्याकडे लक्षात ठेवा की आज जगाच्या पाठीवरती आपल्या इतकं निसर्ग संपन्न प्रदेश भूभाग कुठला नाही. आज जगाच्या पाठीवर ज्याची पुढच्या काळात तुटवडा आहे ते मुबलक पाणी आपल्याकडे आहे, परंतु त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, आज जगाच्या पाठीवर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असताना सगळ्यात चांगलं निसर्ग आपल्याकडे आहे आणि या सगळ्या गोष्टींचं आपल्याकडं देवानं दिलेलं भांडवल असताना आपण त्याच्यावर जर काम केलं नाही तर पुढच्या 25 वर्षात कोणीतरी बाहेरचा येईल आणि या ठिकाणी ते वैभव उभं करेल, त्यावेळी आपल्या हातात काही असणार नाही. म्हणून आपल्याला या पुढच्या काळात सावधपणे काम करण्याची गरज आहे. या माध्यमातून आपण सर्वजण एकत्रित आलात. वाशिष्ठी डेअरी ही चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून सहकाराच्या माध्यमातून आम्ही चालवत आलेलो आहोत. या माध्यमातून शेतकऱ्यांबरोबरच महिलांना सक्षम करणं हा आमचा या पुढच्या काळाचा संकल्प आहे आणि तो संकल्प आम्ही या दिवशी कृषी मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या समोर या माध्यमातून आज सुरुवात करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या सगळ्या गोष्टींसाठी एक पद्धतशीर प्लॅन करून आपण त्याला दिशा देऊ. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आज खऱ्या अर्थानं बाळासाहेब कृषी विद्यापीठाचे सगळे मार्गदर्शक या ठिकाणी आलेत. साहेब, वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून मी आपल्याला एकच सांगू इच्छिन की चाऱ्यावरती जर आपण काम केलं आणि फळबागा आणि शेती लागवडीसाठी आपण काम केलं, बाकीच्या गोष्टीसाठी आपण काम करतायत, शेळीपालन, मत्स्यपालन, परंतु हा एक व्यवसाय असा आम्हाला वाटतो की ज्याच्यामध्ये रिस्क कमी आहे आणि लोक सहजगत्या करू शकतात. पण याच्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करणार आहात, कारण मी जरी या बाबतीत बोललो असलो तरी 100% आपल्या निसर्गामध्ये असणाऱ्या काही गोष्टींचे अडथळे सुद्धा आपल्याकडे आहेत. त्या अडथळ्यांवरती आपण मात कसं करू शकतो? कारण एक निश्चित आहे की आपल्यापेक्षा मागास असलेले प्रदेश दुधाच्या बाबतीत पुढे आहेत आणि आपल्याकडे एवढ्या पद्धतीचा ॲटमॉस्फिअर असताना आपण दूध असेल, भाजीपाला असेल याच्यामध्ये प्रगती का करू शकत नाही, याचं आत्मचिंतन करून खऱ्या अर्थानं एक ब्ल्यू प्रिंट आपण लोकांसमोर ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य मिळावं. आपणही या ठिकाणी आलात, सर्व मान्यवर आलेत, अनेक संस्थांच्या या ठिकाणी प्रतिनिधी आलेत, त्यांना या कृषी दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.